युथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
व्हावेत आणि मुलांच्या उपजत गुणवत्तेला न्याय मिळवण्यासाठी त्यांना व्यासपीठ मिळावं असा प्रयत्न आहे. सदर शिबिरासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करायला मागतोय. क्रीडा क्षेत्रातली क्षेत्रातली सारी मंडळी आहेत. नावड्याच्या हायस्कूलचे जे स्टेट लेवलला खेळलेले खेळाडू आहेत, प्रवीण कुटारकर स्वतः युनिव्हर्सिटी खेळलेले आहेत, नितीन कुळे आहेत, मेघनाथ कुळे आहे, गणेश खानावकर आहे, ही सारी मुलं त्यासाठी मेहनत घेणार आहेत. विविध क्रीडा प्रकारामध्ये काम करणारी जी आपली तळमळीनं काम करणारी मुलं आहेत ती त्याच्यामध्ये सहभागी आहेत. सूर्यकांत ठाकूर यांचं मार्गदर्शन आहे. त्याचसोबत अन्य खेळातली सारी मंडळी जी आहेत जी अतिशय डिवोटेडली काम करणारे मुलं आहेत, समीर व्यवाळे आहे, अन्य खेळातली मंडळी ही सारी त्या ठिकाणी स्वतः मनापासून काम करणार आहेत, करतायत. तर त्या बाबतीत आपल्या माध्यमातून या प्रशिक्षण शिबिराची प्रसिद्धी व्हावी. ह्या क्रीडा क्षेत्रामध्ये पनवेल तालुक्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या उपक्रमाची एकंदर आपण प्रसिद्धी करून आणि या उपक्रमाची प्रसिद्धी करून आम्हाला या शिबिरासाठी सहकार्य करावं अशा पद्धतीची विनंती आपल्याला या ठिकाणी करतोय. जी नोंदणी आत्तापर्यंत झालेली आहे क्रीडा प्रकारांनिहाय मी आपल्याला थोडंसं डिटेल देतोय. ॲथलेटिक्सच्या ऐंशी खेळाडूंनी या ठिकाणी या शिबिरासाठी नोंदणी केलेली आहे. कबड्डीचे पन्नास खेळाडू या ठिकाणी रजिस्टर्ड झालेले आहेत. कुस्तीचे बेचाळीस खेळाडू या ठिकाणी रजिस्टर झालेले आहेत. खो खोमध्ये एकोणीस मुलांनी आपली नावं नोंदवलेली आहेत. फुटबॉलचे सव्वीस खेळाडू आहेत. हँडबॉल आणि व्हॉलीबॉलचाही याच्यामध्ये आपण अंतर्भाव केला आहे, पण त्याच्या बाबतीत अजून फारसा रिस्पॉन्स मिळत नाही. रयत स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून जे आपण करायला मागतोय त्याचं हे पोस्टर आपल्याला सर्व केलेलं आहे. एक अतिशय चांगला उपक्रम या निमित्तानं आपण करतोय आणि ज्या चिकाटीने, ज्या जिद्दीनं कर्नाळा स्पोर्ट्सची आपण उभारणी केली, आपल्यापैकी बहुतेक जण त्या स्थापनेपासूनच्या आणि त्या प्रगतीचे योगदान दिलेली मंडळी आहात. साक्षीदार निव्वळ मी म्हणणार नाही, तर आपलं प्रत्येकाचं काही ना काही योगदान त्याच्यामध्ये आहे.